Hello students, good morning. आज आपण इयत्ता चौथीतील मराठी विषयाचा अभ्यास करतोय. पाठ क्रमांक सतरा आहे म्हणींच्या गमती. म्हणींच्या गमती. म्हणी आयत्या बिळात नागोबा, कुत्र्याचं शेपूट कितीही केलं तर वाकडं ते वाकडं, अति तिथं माती, पळसाला पानं तीन, अशा वेगवेगळ्या म्हणी आपल्या मराठी व्याकरणामध्ये आहेत. तर या मराठी व्याकरणातील म्हणींच्या काय गमती आहेत किंवा त्याला अनुसरून कसे संवाद असतात किंवा या म्हणीचा अर्थ काय आहे हे आपल्याला या पाठातून पाहायचं आहे. तर आपण पाठ पाहूया. मे महिन्याच्या सुट्टीतला रविवार. दुपारची जेवणं आटपून मुलं खेळायला बाहेर पडली. मैदानावर येताच पोचतायत तोवर चंदूची आई त्याला बोलवायला आली. अरं, ऊन बिन काय लागतंय का नाही? संध्याकाळचं खेळा की. आता चल घरी. येतो येतो म्हणून चंदू खेळत राहिला. पाठोपाठ संध्येची आई आली. तर आपल्याला या ठिकाणी काय सांगितलंय, मे महिन्यातला रविवार. आता मे महिना म्हणजे काय, कडक उन्हाळ्याचे दिवस असतात, बरोबर. त्या दिवशी आपल्याला तेव्हा काय होतं, मे महिन्यामध्ये कडक ऊन लागतं आणि आपण अशा उन्हात जर खेळलो तर आपल्याला त्रास होतो की नाही, चक्कर येते. म्हणून आपले आईवडीलसुद्धा आपल्याला उन्हामध्ये खेळायला परवानगी देत नाहीत. पण ही मुलं गे खेळायला आली, पण तेवढ्यात ग्राउंडवर पोचतायत तोपर्यंतच चंदूची आई काय झाले, त्याला बोलवायला आलेली आहे की ऊन बिन लागतंय का नाही तुम्हाला, असं म्हणते. आणि त्या पाठोपाठ संध्येची आईसुद्धा आलेली आहे. त्यानंतर पुढे बघा, अगं ए किती ल तापलंय बघ, वाळू पगळल असं वाटतंय, पाच नंतर खेळा की, ती ओरडून गेली. आणि संध्येची आई आली आणि तीसुद्धा ओरडली की किती तापलंय बघ, एवढं ऊन आहे आणि एवढ्या उन्हात वाळूसुद्धा पगळेल इतकं ऊन पडलंय आणि तुम्ही का खेळताय असं आई बोलते आणि पाच नंतर खेळा असं सांगून आई जाते. मुलं पुन्हा लंगडी खेळू लागली. थोड्या वेळात हितेशचे बाबा आले. अरे मुलांनो, सकाळी आणि संध्याकाळी मैदानात खेळायचं, दुपारी कोणाच्या तरी घरी खेळा, ते सगळ्यांना म्हणाले. आणि फक्त थोडा वेळ असं म्हणत हितेश लंगडी घालून लागला. तो चार पावलं गेला असेल इतक्यात अमिनाचे दादू म्हणजेच आजोबा बोलवायला आले. वैतागलेली अमिना म्हणाली, काय हो दादू, कोणीच मोठी माणसं खेळू देईनात, घरी चल घरी चल करतायत, कशी अशी अशी कशी एकसारखी वागतात ती. दादू हसून म्हणाले, बरोबर आहे बेटा, त्यांना काळजी वाटते तुमची, कुठेही गेलात तरी पळसाला पानं तीनच असतात. मग आता चंदूची आई येऊन गेली, संध्येची आई येऊन गेली, आता त्याच्यानंतर अमिनाचे दादूसुद्धा आले, हितेशचे बाबा येऊन गेले आणि अमिनाचे दादूसुद्धा आले म्हणजेच आजोबासुद्धा आले. आणि त्यावर आणि अमिना काय म्हणते की काय हो दादू म्हणजेच आजोबा, सगळी मोठी माणसं अशीच असतात का? सगळी आम्हाला सगळे ओरडतात की नका खेळू नका खेळू, सगळी मोठी माणसं अशी का वागतात? मग तेव्हा आजोबा सांगतात की काय, तुम्ही कुठेही गेलात तरी सगळीकडे काय असणार आहे, सारखीच परिस्थिती असणार आहे. पळसाला पानं तीनच, त्यांचं बरोबर आहे, त्यांची तुम्हाला काळजी वाटते म्हणूनच तर ते तुम्हाला सांगतात ना. मग या ठिकाणी आपल्याला पळसाला पानं तीनच या ठिकाणी ही एक म्हण दिलेली आहे. पळसाला पानं तीनच असतात. या म्हणीचा अर्थ काय आहे बरं? म्हणजेच पळसाला पानं तीनच म्हणजेच कुठेही जा परिस्थिती सारखीच आहे. सगळ्या मुलांना त्यांच्या घरचे लोक उन्हात खेळायला मनाईच करणार. आता कोणते असे पॅरेंट्स आहेत का की जा तू उन्हात खेळ कडक असं म्हणतात का? नाही. म्हणजेच प्रत्येकाच्या आईबाबांना त्यांच्या मुलांची काळजी असतेच की नाही. म्हणजेच या म्हणीचा अर्थ काय, कुठेही गेला तरी परिस्थिती सारखीच असते. त्यानंतर आपल्याला इथं दुसरा पॅराग्राफ दिला आहे. शाळेत खेळाच्या स्पर्धा सुरू होत्या. बाईंनी नेहमीप्रमाणे वर्गातल्या सगळ्या मुलांना भाग घ्यायला लावला होता. धावण्याची शर्यत सुरू झाली. सुरेश सोडला तर सगळी मुलं जोरात धावत होती. उत्तम सु चित्र काढणारा सुरेश मैदानी खेळाबाबत आळशी म्हणून प्रसिद्ध होता. साहजिकच तो सगळ्यात शेवटी आला. आता दुसऱ्या पॅराग्राफमध्ये आपल्याला शाळेतलं वर्णन दिलेलं आहे. शाळेत खेळाच्या स्पर्धा चालू होत्या, जसं आपल्यासुद्धा शाळेत खेळाच्या स्पर्धा असतात तशाच. आणि धावण्याची स्पर्धा, आणि त्यातून बाईंनी काय सांगितलं होतं की सगळ्या मुलांनी सगळ्या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा. त्यामुळं सुरेशने सुद्धा धावण्याच्या स्पर्धेत भाग घेतला होता. पण हा सुरेश चित्रकलेत चांगला होता, उत्तम चित्र काढायचा, पण खेळाबाबत खूप आळशी होता हे सगळ्यांना माहिती होतं. आणि त्यांच्या माहितीप्रमाणे तसंच धावण्याच्या स्पर्धेत सगळी मुलं मुलं धावत धावत आली, पण सुरेश हा नेहमीप्रमाणे शेवटीच आला आणि तोही धापा टाकत, म्हणजेच त्याला दम लागलेला होता. आणि तो आला आणि मुलांच्या घोळक्यात शिरला आणि म्हणाला, अरे खरं तर मी पहिला आलो असतो, पण आपल्या मैदानावर लाल माती आहे. म्हणजे काय? राजेशने आश्चर्याने विचारले. अरे मी जोरात धावलो असतो तर माझे पांढरे शुभ्र बूट मळले असते ना, म्हणून मी हळू धावलो. याला म्हणतात नाचता येईना अंगण वाकडं, घोळक्यातली राजश्री पटकन म्हणाली. बघा, या सुरेशला मैदानी खेळांची आवड नव्हती, त्यामुळे तो काय झाला की सावकाश धावला आणि त्यामुळे तो जिंकला नाही किंवा प्रथम आला नाही. आणि हे सर्वांना माहिती असून सुद्धा तो काय सांगतो कारण की आपल्या शाळेच्या मैदानावर लाल माती आहे आणि त्या लाल मातीनं माझे बूट खराब होतील आणि म्हणून मी हळू धावलोय, नाहीतर मी काय केलं असतो, जिंकलोच असतो. असं काय करतोय सुरेश मित्रांना सांगतोय. आणि हे सगळ्या मुलांना माहिती आहे, त्यामुळे त्यांना सुद्धा आश्चर्य वाटतं आणि सगळे हसतात. तेवढ्यात राजश्री काय म्हणते की नाचता येईना अंगण वाकडं, म्हणजे तुला ती गोष्ट येतच नाही पण तरीसुद्धा तू काय करतोय, दुसऱ्यांना दोष देतोय, कारणं देतोय. याला म्हणतात नाचता येईना अंगण वाकडं.
त्यानंतर आपल्याला इथं तिसरा पॅराग्राफ दिला आहे. रवी सकाळी लवकर सोपानच्या घरी आला. सोपानच्या घरची म्हैस कालच व्याली होती, म्हणून खरवस खायला मिळेल असा रवीचा अंदाज होता. सोपान आणि त्याची चुलत भावंड नाश्ता करत होती. प्रत्येकाच्या वाटीतला खरवस पाहून रवीच्या तोंडाला पाणी सुटलं. सोपानची काकू त्याला म्हणाली, रवी चल, तुला पण न्याहारी कर, तू पण न्याहारी कर. नको काकू, मी खूप खाल्लंय. अरे पण गूळ घातलेला खरवस तर घेशील की नाही? नको, माझे दात दुखतायत, रवी म्हणाला. खरवसाला कशाला लागतात रे दात? मला माहिती आहे तुला खरवस किती आवडतो ते. सोपान कालच म्हणाला होता की तू येणार आहेस म्हणून. उगाच ताकाला जाऊन भांडं लपवू नये. चल हात धुवून ये, काकू हसत म्हणाली. आता आपल्याला या तिसऱ्या प्रसंगामध्ये मित्रांचा वर्णन दिले आणि या ठिकाणी आपल्याला एक म्हण दिलेली आहे, ताकाला जाऊन भांडं लपवू नये. म्हणजेच आपल्याला एखादी गोष्ट मनातून पाहिजे असते, हवी असते, करायची असते, पण आपण काय करतो ते काहीतरी कारणं देऊन नाही सांगतो. म्हणजे समजा आपल्याला सुद्धा एखादं मम्मीने खाऊ वगैरे केलेलं असेल, खायचं तर असतो, पण आपण मम्मीला सांगतो नको आता भूक नाही मला, है की नाही, मी खाल्लं असतं पण आता मी काय करणार आहे, भूक नाही आहे किंवा मला ते आवडत नाही. पण मम्मीला माहिती असतं की तुम्हाला हे खूप आवडतं ते. तसंच रवीच्या घरी म्हैस आली होती, तिचा खरवस बनवला होता आणि हा खरवस सोपानच्या घरी, आणि हा खरवस कोणाला आवडतोय, रवीला, आणि त्याला तो खायचा होता आणि तो खाण्यासाठीच तो सोपानच्या घरी आलेला असतो. ते लोक सोपान आणि त्याचे भावंड खरवस खातात हे पाहून त्याच्या तोंडाला पाणीही सुटतं आणि काकू सांगतात की चल तुला वाढते. तर हा कारण काय सांगतो, मी खूप खाल्लंय, मला भूक नाहीये, माझे दात दुखतात. पण खरं तर त्याला खरवस खायचा असतो आणि तो खरवस खाण्यासाठीच आलेला असतो. म्हणून या ठिकाणी ताकाला जाऊन भांडं लपवू नये असं ही म्हण म्हटलेली आहे. म्हणजे एखादी गोष्ट करण्याची इच्छा असते पण आपण त्याला काय करतो, विनाकारण नाकारतो किंवा मनातून करायची इच्छा असताना सुद्धा नकार देतो किंवा कारणं सांगत असतो. तर आपल्याला या ठिकाणी एक चौकोन दिला, एक कोडं दिला आणि त्याच्यामध्ये काय करायचं, वेगवेगळ्या म्हणी शोध. खालील चौकटीत लपलेल्या म्हणी शिक्षकांच्या मदतीने शोधा व अर्थ समजून घ्या. या ठिकाणी या बॉक्समध्ये आपल्याला काय दिलेले आहेत, म्हणी दिलेले आहेत आणि या म्हणी आपल्याला शोधायच्यात आणि या म्हणी शोधून त्यांचा अर्थसुद्धा आपल्याला समजून घ्यायचा आहे. तर आपल्याला पहिली म्हण या ठिकाणी दिलेली आहे, गर्वाचे घर खाली. दिली, गर्वाचे घर खाली म्हणजेच काय, आपण गर्व करू नये. गर्व केला तर आपलं कधीतरी त्याचं काय होतं, घर खाली होतं, म्हणजे कधीतरी तो गर्व उतरतो, अशी काहीतरी घटना आपल्या आयुष्यात घडत असते. त्यानंतर शहाण्याला शब्दाचा मारा, आहे का, अशा वेगवेगळ्या म्हणी. त्यानंतर हातच्या काकणाला आरसा कशाला, ही एक म्हण आहे.
अशा खूप साऱ्या म्हणी या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्या आपल्याला काय करायचे, शोधायचे आहेत आणि त्यांचा अर्थसुद्धा शोधायचा आहे आणि हे तुम्ही घरी करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पेज नंबर एकसष्टवरती काही म्हणी दिलेल्या आहेत. प्राण्यांची चित्र पाहायचे आहेत, योग्य प्राण्यांचं नाव गाळलेले जागी लिहून म्हणींचा तक्ता पूर्ण करायचा आहे. जसं आयत्या बिळात नागोबा, या ठिकाणी आपल्याला काय केलेलं आहे, चित्र पण दिलेलं आहे आणि लिहायचा योग्य तो आयत्या बिळात नागोबा. त्यानंतर वासरात लंगडी गाय शहाणी, माकडाच्या हाती कोलीत. त्यानंतर पाण्यात राहून टिंबटिंबशी वैर करू नये, माशाशी, मासा मासा आहे इथं. त्यानंतर टिंबटिंबची धाव कुंपणापर्यंत, कोणाची धाव कुंपणापर्यंत असते, सरड्याची, सरड्याची धाव कुंपणापर्यंत. नेक्स्ट, टिंबटिंब गेला आणि झोपा केला, बैल गेला आणि झोपा केला, बैल गेला आणि झोपा केला. त्याच्यानंतर टिंबटिंब मैदान जवळ आहे, काय जवळ आहे, घोडा मैदान जवळ आहे. त्यानंतर टिंबटिंबचे शेपूट नळीत घातले तरी वाकडे ते वाकडे, सांगा बघू, कुत्र्याचे, कुत्र्याचे शेपूट नळीत घातले तरी वाकडे ते वाकडेच. टिंबटिंबला गुळाची चव काय, कोणाला, गाढवाला, गाढवाला गुळाची चव काय. अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी हे प्राणी दिलेत आणि ह्या प्राण्यांना अनुसरून इथं म्हणी दिल्यात, त्या म्हणी आपल्याला कंप्लीट करायच्या आहेत. तुम्ही सुद्धा तुमच्या बुकमध्ये ह्या म्हणी कंप्लीट करा. Thank you.